माण तालुक्यातील दहिवडी शहरामध्ये श्री संत बाळूमामा मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण कार्यक्रम दिनांक पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. त्या पार्श्वभूमीवर दहिवडी शहरातून मोठ्या दिमाखदार वातावरणामध्ये फेरी काढण्यात आलेली आहे. नव्याने बाजारात आलेल्या व तरुणांना आकर्षित केलेल्या गब्बर ऑडिओने भक्तगणांना भुरळ पाडली. तरुण युवक, माता भगिनींसह सर्वांनी सहभाग घेऊन जल्लोष व्यक्त केला. दिनांक पंचवीस रोजी माणखटाव विधानसभेचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये श्री संत बाळूमामा मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.